Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळगुळ बनवणार आहोत. ते तीळ घेतलेले आहेत मी, असे गावरान तीळ घेतलेले आहेत, हे बघा विना पॉलिशचे. ते अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत मी. 0.75 किलो गूळ घेतलेले आहे, पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. पाव किलो शेंगदाणे, अर्धा किलो तीळ घेतलेले आहे, त्यासाठी मी 0.75 किलो गूळ घेतलेले आहे. हे प्रमाण लक्षात ठेवा. 2 चम्मच साजूक तूप घेतलेलं आहे आणि 4 चम्मच पाणी घेतलेले आहे, म्हणजे अर्धी वाटी पाणी घेतलेले आहे. आता एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण शेंगदाणे चांगले भाजून घेऊया. अगदी मीडियम गॅस करून चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना गॅस फास्ट नाही करायची, कारण वरून ते जळून जातात आणि आतून कच्चे राहतात, म्हणून मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे चांगले. आता 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. मीडियम गॅसवर मी शेंगदाणे भाजते. हे बघा, इतपत असे भाजून घ्यायचे आहेत. इतपत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. एका ताटामध्ये काढून घेते. त्याच कढईत मी तीळ भाजून घेते. तीळ सुद्धा आपण चांगले भाजून घ्यायचे आहेत. अगदी 2 मिनिटात तीळ भाजून होतात. आणि पॉलिशच्या तिळाऐवजी तुम्ही एक गावरान तीळच वापरा, याला खूप छान चव असते. हे सगळे साहित्य भाजून घेतल्याने तिळगुळ खूप छान खमंग लागतात आणि टिकतात सुद्धा चांगले. असं तडतडलेला आवाज आला पाहिजे तीळ भाजताना. 2 ते 3 मिनिटात चांगले तीळ भाजून होतात. चांगले फुलले सुद्धा बघा, टपोरे होतात असे. ते सुद्धा मी काढून घेते. शेंगदाणे थंड करून साल काढून त्याचे असे जाडसर भरड करून घेतलेले आहे मी बघा. एकदम बारीक नाही करायचे, एवढे जाडसर आपण भरड करून घ्यायची आहे. आता आपण गुळाचा पाक तयार करायचा आहे. कढई गरम करायला ठेवली. साजूक तूप घालूया, 2 चम्मच घेतलेले आहे छोटे. तर किसलेला गूळ घालूया त्याच्यामध्ये. हा साधाच गूळ घेतलेला आहे मी, चिक्कीचा गूळ नाही घेतले.
आता यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घेतले, ते घालायचं आहे. आता याचा पाक तयार करायचा आहे. पाक तयार करताना सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे आपले गुळाचे खडे लवकर वितळतात आणि तळाला सुद्धा लागत नाही. 3-4 मिनिटं झालेले आहेत. आपलं गूळ चांगलं वितळले बघा आणि उकळी सुद्धा फुटलेली आहे. तर आज आपण 2-3 मिनिटं याला उकळून देऊया. 2-3 मिनिटं आपण अजून पाक चांगला शिजवून दिलेला आहे. आता आपण पाक चेक करूया. साधारण डार्क कलर झालेला आहे बघा गुळाचा. आता एक पाणी घ्यायचं आहे वाटीमध्ये थोडंसं आणि एक थेंब असं टाकायचं आहे पाण्यामध्ये आणि असं बोटाने एकत्र करून बघायचं. हे बघा, अशी गोळी तयार होते, एकत्र असं येते बघा. हे बघा, अशी गोळी तयार झाली पाहिजे. ह्याचा अर्थ आपला पाक तयार आहे. आणि मऊच पाहिजे गोळी, एकदम कडक नाही करायची. आता आपला पाक तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केलेले आहे मी. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ घालूया. पाक तयार झाला की लगेच गॅस बंद करायची आणि बाकीचे साहित्य मिक्स करायचे. तर यामध्ये मी भाजलेले तीळ घालते. आणि शेंगदाणे घालते. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंदच आहे आपली. चांगलं नीट मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे सगळं. तर आपण अर्धा किलो तीळ, पाव किलो शेंगदाणे आणि 0.75 किलो गूळ एवढं प्रमाण घेतलेलं आहे.
तर मी बनवलेल्या पद्धतीने तुम्ही बनवले तर बिलकुल बिघडणार नाही. छान असे तिळाचे लाडू तयार होतात साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. हे बघा, सगळे आता साहित्य आपले मिक्स झालेले आहेत. आता आपण हे थोडं अगदी थंड करून घेऊया, अगदी 2 मिनटं, आणि मग आपण याचे तिळगुळ बनवूया. आता या मिश्रणातून थोडं मिश्रण एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे मिश्रण आपलं गरम पण राहील, तिळगुळ वळायला इझी पडेल. आता ह्याचे आपण आधी पहिले करून घेऊया. तर हाताला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि थोडं मिश्रण घ्यायचं आहे. तुम्हाला लहान मोठे किती पाहिजे ते घ्या. ते हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आहे पहिल्या हातावर आणि अलगद असं गोल फिरवायचं आहे. गरम असतानाच वळून घ्यायचे आहेत लाडू. चांगला असा गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे बघा. आणि तुपामध्ये चकाकीसुद्धा येते आपल्या लाडूला. असे पटापट लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Koli Kitchen Recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.